हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? पंधरा टक्के all India quota private B M S B H M S second राऊंडची choice filling ही सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी बी एम एस आणि बी एच एम एसची चॉईस फिलिंग एक्झॅक्टली कशी करायची आहे, कारण की दहा कॉलेज देखील नवीन आलेले आहेत बी एम एसचे, तर कट ऑफ खाली येईल का आपण तो देखील पाहणार आहोत. म्हणजेच इन शॉर्ट सेकंड राऊंडसाठी बी एम एस प्रायव्हेटचा Expected Cut-off काय येईल, कोणत्या रँकला विद्यार्थी लागेल आणि बी एच एम एसचा विद्यार्थी कोणत्या ऑल इंडिया रँकला लागेल, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत, पंधरा टक्क्यासाठी किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत सेकंड राऊंडसाठी आणि किती विद्यार्थ्यांनी नव्याने रजिस्ट्रेशन केलेले आहेत, मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर यावेळेस फक्त थोडंसं रिमाइंड करेल. आणि चॉईस फिलिंगच्या डेट्स काय आहेत, ॲडमिशनच्या डेट्स काय आहेत, ओव्हरऑल हे सर्व आपण पाहणार आहोत. आणि शेवटचं मी बी एम एसचे दोन कॉलेजेस आणि बी एच एम एसचे दोन कॉलेजेस सांगणार आहे तुम्हाला एक्झाम्पलमध्ये. यामध्ये काय सांगणार आहे, पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा आणि पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्यासाठी हे चार कॉलेजेस कोणत्या ऑल इंडिया रँकला क्लोज झालेले आहेत पहिल्या राऊंडसाठी, हे सांगणार आहे तुम्हाला एक्झाम्पल वाईज. आणि तुम्हाला पंधरा टक्क्याचे ऑप्शन्स कसे भरायचे आहेत ते देखील मी तुम्हाला आयडिया देणार आहे. आलं लक्षात, समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, पंधरा टक्के all India quota private B M S B H M एसची चॉईस फिलिंग ही सुरू झालेली आहे. तर आपल्याला चॉईस फिलिंग कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बी एम एस बी एच एम एसचं सीट मॅट्रिक्स आलेलं आहे तर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी, तर बी एम एस आणि बी एच एम एससाठी पंधरा टक्क्याला किती सीट्स राहिल्यात ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. आणि बी एम एस बी एच एम एसचा सेकंड राऊंडचा Expected Cut-off काय राहील ते देखील ओव्हरऑल सांगेलच मी तुम्हाला. आणि शेवटचं चॉईस फिलिंग कशी करायची आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. मेन आहे हे, हे काय या ठिकाणी काय आहे, पंच्याऐंशी टक्के लिहिलेलं आहे, ते मी तुम्हाला समजून सांगेल काय करायचंय. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज पहिला टॉपिक पहा, पंधरा टक्के all India quota B M S B H M S second राऊंडची information काय आहे. Okay, so guys choice filling एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस ते एक दहा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तर या डेटच्या अंदर तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी. ओके, रिझल्ट हा चार दहा दोन हजार पंचवीसला लागणार आहे आणि ज्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटला असेल किंवा अपग्रेड झाला असेल अशा विद्यार्थ्यांना पाच दहा दोन हजार पंचवीस ते दहा दहा दोन हजार पंचवीस साडेपाच वाजेपर्यंत ॲडमिशन घ्यायचं आहे. लक्षात, समजलं गाईज? सेकंड राऊंडला साधारणतः सहाशे एकोणऐंशी विद्यार्थी एक्स्ट्रा वाढलेले आहेत, सहाशे एकोणऐंशी. तर अर्थातच कट ऑफ हा वाढणारच आहे. आत्ताच सांगतो, तुमच्या एस एम एलमध्ये देखील चेंज झाला असेल, तुम्ही चेक करा तुमच्या एस एम एलमध्ये, कारण की जर तुमच्या एस एम एलमध्ये शंभर ते दीडशे विद्यार्थी आले असतील तर समजून घ्या त्यांचे चान्सेस आहेत आणि तुमचे नाही आहेत, कारण की सीट्स देखील पंधरा टक्क्यासाठी कमी राहिलेले आहेत. सुमतीबाई शहाची तर एक पण सीट राहिलेली नाहीये. लक्षात, समजलं तुम्हाला? आता आपण पुढचा टॉपिक पाहू. ओके, सो गाईज, दुसरा टॉपिक काय आहे? पंधरा टक्के all India quota B M S B H M S second राऊंडला remaining seats किती राहिलेले आहेत, सीट्स किती राहिलेले आहेत बी एम एस आणि बी एच एम एस साठी, आपण ते पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, बी एम एस साठी सीट्स आहेत ना पाचशे पंधरा राहिलेल्या आहेत. पाचशे पंधरा, टोटली पाचशे पंधरा. आता ह्या सीट्स कशा राहिल्यात ते सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, सेकंड राऊंडला तेरा कॉलेज ऍड झालेले आहेत. तेरा कॉलेज, दहा कॉलेज नवीन आहेत आणि तीन आहेत ना आपले ओल्ड कॉलेजेस आहेत, जुने कॉलेजेस. आलं लक्षात? कारण की पहिल्या राऊंडला सत्त्याण्णव कॉलेज आलते. ओके, आता टोटली एकशे दहा कॉलेज आलेत, म्हणजे तेरा कॉलेज ऍड झालेले आहेत या राऊंडला. ओके, सो दहा नवीन कॉलेजेस आहेत आणि तीन ओल्ड कॉलेजेस आहेत. ओके, सो गाईज, यामध्ये पहा, तीन ओल्ड कॉलेजच्या सीट्स किती आहेत? चोवीस. पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याबद्दल डिस्कस करत आहे. आणि नवीन जे कॉलेजेस आलेले आहेत त्यामध्ये सीट्स किती आहेत? एकशे वीस. टोटल एकशे वीस जागा आहेत पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी. सो एकशे चौवेचाळीस या नवीन सीट्स आहेत सर्व मिळून एकशे चौवेचाळीस या सेकंड राऊंडला ऍड झालेल्या सीट्स आहेत. सो यानंतर ओल्ड सीट्स किती राहिल्या? सत्त्याण्णव कॉलेजेसमध्ये तीनशे एकाहत्तर सीट्स राहिल्या होत्या. तीनशे एकाहत्तर सीट्स राहिल्या होत्या. यामध्ये एकशे चौवेचाळीस प्लस केल्या तर पाचशे पंधरा बी एम एस प्रायव्हेटच्या सीट्स राहिलेल्या आहेत. पाचशे पंधरा. तुम्हाला काय सांगितलं होतं? तीनशे एकाहत्तरच सेकंड राऊंडला सीट्स राहिलेल्या आहेत. या एकशे चौवेचाळीस ऍड झाल्यामुळे पाचशे पंधरा जागा झालेल्या आहेत. आता सांगतो तुम्हाला, लक्षात समजलं? यानंतर बी एच एम एसचं पहा. बी एच एम एसच्या सीट्स एकशे एक्क्याण्णवच राहिल्या गाईज, एकशे एक्क्याण्णवच जागा राहिलेल्या आहेत. मोस्टली भरपूर विद्यार्थ्यांनी बी एच एम एसला ऍडमिशन घेतलेले आहे. बी एच एम एसच्या फक्त एकशे एकोणीस जागा राहिलेल्या आहेत. तर चॉईस फिलिंग पंधरा टक्क्यामध्ये केअरफुली करा. ज्या विद्यार्थ्यांना दोनशेच्या आत मार्क आहेत, दोनशेच्या आत मार्क, कारण की दोनशेच्या आतल्या मार्काच्या विद्यार्थ्यांना बी एच एम एसचे चान्सेस पंच्याऐंशी टक्क्यामध्ये चान्सेस खूपच कमी आहेत. आलं लक्षात समजलं? यानंतर आपला तिसरा टॉपिक काय आहे? मेन टॉपिक आहे तो आहे पंधरा टक्के all India quota B M S B H M S second राऊंडसाठी expected cut off काय राहील दोन हजार पंचवीसला, आपण तो पाहणार आहोत. आलं लक्षात? So guys, B M S expected all India rank second राऊंडसाठी एक साधारणतः चार लाख पंचावन्न हजार आठशे सत्त्याण्णव एवढी राहू शकते. चार लाख पंचावन्न हजार आठशे सत्त्याण्णवच्या आतले विद्यार्थी लागतील. ह्याच्या खालच्या विद्यार्थ्यांचे चान्स कमी आहेत, जरी नवीन कॉलेज आले तरी, आत्ता सांगतो तुम्हाला. आणि Expected Cut-off तीनशे किंवा तीनशे दहा प्लस राहू शकतो, तीनशे किंवा तीनशे दहा प्लस राहू शकतो. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, B H M S expected all India rank second राऊंडसाठी काय राहू शकते? आठ लाख पस्तीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, आठ लाख पस्तीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णवच्या आतले विद्यार्थी बी एच एम एस ला लागू शकतात. पण तुम्हाला B H M S B M S साठी सर्वच ऑप्शन टाकावे लागतील. पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी मी सांगत आहे हे. ओके, आलं लक्षात? समजलं? यानंतर सगळ्यात मेन टॉपिक आहे पंधरा टक्के all India quota choice filling कशी करायची आहे, चॉईस फिलिंग कशी करायची आहे सेकंड राऊंडसाठी आपण तो पाहणार आहोत. ओके, आता यामध्ये मी एक्झाम्पल देऊन तुम्हाला सांगेल की कोणत्या रँकला कोणते विद्यार्थी लागतील, लागलेले आहेत पहिल्या राऊंडसाठी. या लक्षात? आणि हा गाईज ओपनसाठी कट ऑफ राहील, ओपनचा बरं का. कॅटेगरी हा की पंच्याऐंशी टक्क्यामध्ये कोणत्या रँकला तुमचा विद्यार्थी लागलेला आहे, मेल असेल फिमेल असेल, पण पंधरा टक्क्याचं मी तुम्हाला काढून दिलेला आहे. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, या ठिकाणी पंच्याऐंशी टक्के ऑल इंडिया कोटा पहिल्या राऊंडला कोणती ऑल इंडिया रँक लागलेली आहे त्या कॉलेजला, आणि या ठिकाणी पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा पहिल्या राऊंडला कोणत्या ऑल इंडिया रँकला तेच कॉलेज भेटलेलं आहे ते तुम्हाला सांगत आहे. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, बी एम एस दोन कॉलेजेस सांगणार आहे तुम्हाला एक्झाम्पलमध्ये, त्या कॉलेजचा पंच्याऐंशी टक्के आणि पंधरा टक्क्यामध्ये ऑल इंडिया रँक काय राहिलेला आहे पहा. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, एकतीस तेरा कॉलेजचा कोड आहे जे जे मुग्धम आयुर्वेदिक कॉलेज जे की जयसिंगपूरचा आहे. या कॉलेजला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडचा ऑल इंडिया रँक शे ओपनच्या विद्यार्थ्याचा दोन लाख आठ हजार आठशे बासष्ट एवढा आलेला आहे. ओके, तर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी याच कॉलेजचा रँक तीन लाख अकरा हजार चारशे एकाहत्तर एवढा आलेला आहे, चारशे एकाहत्तर एवढा. आलं लक्षात? आता हे तुम्हाला मी नंतर सांगतो काय करायचंय, आधी सर्व कॉलेज सांगू द्या मला. ओके, सो गाईज यानंतर बत्तीस चौतीस कॉलेजचा कोड आहे बी मुळक आयुर्वेदिक कॉलेज जे की नागपूरचं आहे. हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडला एक लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे बहात्तर या ऑल इंडिया रँकला लागलेला आहे ओपन कॅटेगरीसाठी, आणि हेच कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी दोन लाख सदोतीस हजार तीनशे पंच्याण्णव लागलेला आहे. तुम्ही डिफरन्स स्वतः पहा. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचा आहे बी एच एम एस चे दोन कॉलेज सांगतो तुम्हाला एक्झाम्पलमध्ये. ओके, सो गाईज पहिलं कॉलेज आहे एक्केचाळीस झिरो आठ धोंडूमामा साठे होमिओपॅथिक कॉलेज जे की पुण्याचं आहे. हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये चार लाख चौदा हजार सहाशे सत्तेचाळीस या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे ओपनच्या विद्यार्थ्याला, आणि हे कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पाच लाख चौदा हजार चारशे ब्याऐंशी या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे. ओके, सो गाईज यानंतर दुसरं कॉलेज पहा बी एच एम एस साठी त्रेचाळीस चौतीस कॉलेजचा कोड आहे फॉस्टर होमिओपॅथिक कॉलेज जे की छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे. हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडला ओपनसाठी चार लाख पंच्याण्णव हजार दोनशे चौऱ्याऐंशी या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे. आणि हेच कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी सहा लाख सात हजार पाचशे चाळीस या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे. लक्षात समजलं तुम्हाला हे पंधरा टक्के म्हणजे आणि पंच्याऐंशी टक्क्यामध्ये कसं डिफरन्स झालेला आहे. आता तुम्हाला पंधरा टक्क्याची चॉईस फिलिंग कशी करायची आहे ते पहा गाईज. ओके, सो गाईज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये जे तुम्हाला कॉलेज भेटू शकत नाही, काय म्हणतोय ऐकून घ्या, पंच्याऐंशी टक्क्यामध्ये तुम्हाला जे कॉलेज तिसऱ्या राऊंडपर्यंत भेटणार नाही, भेटणार नाही बरं का, तेच कॉलेज तुम्ही पंधरा टक्क्यामध्ये ऍड करायचं आहे. तेच कॉलेज तुम्ही पंधरा टक्क्यामध्ये ऍड करायचं आहे. आलं लक्षात? कारण की पंच्याऐंशी मध्ये भेटत असेल तर पंधरा टक्क्यामध्ये घेऊन काहीच फायदा नाही. जे कॉलेज तुम्हाला पंच्याऐंशी मध्ये नाही भेटणार, काय म्हणते तुम्हाला, जे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये तुम्हाला तिसऱ्या राऊंडपर्यंत नाही भेटणार असेच कॉलेज तुम्ही पंधरा टक्के ऑल इंडिया कोटाच्या सेकंड राऊंडला टाकायचे आहेत. समजलं? आता राहिला प्रश्न यादीचा म्हणजे लिस्टचा. तर गाईज मी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी तुमच्यासाठी एक लिस्ट तयार केलेली आहे, टोटली एकशे दहा कॉलेजेसची. आलं लक्षात? पाचशे पंधरा सीट्स असलेली. ठीक आहे, यामध्ये पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा फर्स्ट राऊंडला कोणत्या ऑल इंडिया रँकला कॉलेजेस अलॉट झालेले आहेत शेवटच्या विद्यार्थ्याला मी तुम्हाला त्यामध्ये मेन्शन केलेली आहे ती ऑल इंडिया रँक, त्याच्या आसपासच रँक पाहून तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? ही तुम्हाला लिस्ट उद्याच्या डेटमध्ये म्हणजेच एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला मॉर्निंगला नाहीतर नाईटला भेटून जाईल. आत्ता सांगतो, चॉईस फिलिंग करायला घाई गडबड करू नका जोपर्यंत मी तुम्हाला पंधरा टक्क्याची यादी शेअर करत नाही, कारण की पंधरा टक्के all India quota second round खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे मी लिस्ट ही केअरफुली तयार केलेली आहे. तर तुम्हाला देखील नक्कीच आवडेल, कारण की त्यामध्ये मी पहिल्या राऊंडची ऑल इंडिया रँक मेन्शन केलेली आहे. शेवटच्या विद्यार्थ्याला ते कॉलेज भेटलं होतं, त्याच्या आसपासच तुम्हाला हे चॉईस फिलिंग करायची आहे बी एम एसच्या विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यामुळे आहे ना थोडंसं वेट करा, घाई गडबड करू नका. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकतात. आणि आता सांगतो गाईज, एकोणतीस ते तीस मला माझ्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे आहेत, तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तीसच्या संध्याकाळी किंवा एक तारखेला तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकतात, कारण की एक तारखेला तुम्ही एक तारखेपर्यंत माझ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी फॉर्म भरून मोकळे होईल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आणि जर काही विचारायचं असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये तुम्हाला कोणतं कॉलेज पाहिजे ते टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका, पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी सांगतोय हा, तुमची ऑल इंडिया रँक टाका, ते मस्ट इम्पॉर्टंट आहे मला. आणि त्याच्यानुसार मी सांगेल तुम्हाला ते कॉलेज भेटेल का नाही, त्या हिशोबाने तुम्हाला समजेल ते कॉलेज कुठे ठेवायचं आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यामध्ये जर काही अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.